छान दर्शन झालं, खूप छान प्रवास होता. आणि सो मित्र, आपण फायनली आता पोचतोय रूमवरती. तर ही बघा आपली रूम. सो मित्रांनो, आपण फायनली रूममध्ये पोचलेलो आहोत आणि आता थोडासा आराम करावा लागेल. परत दर्शनाला पुढे जायचं आहे. खूप प्रवास करून आलो आहे पुण्यावरून. तसा प्रवास छान होता, पण थोडं ऊन जास्त असल्यामुळे आपले पुण्या पुण्यासारखं हवामान नाही आहे, त्यामुळे थोडासा आता आराम करण्याची गरज आहे. सो तिरुपतीवरून तिरुमला येण्यासाठी तुम्हाला इथे बस सेवा उपलब्ध आहे. तिरुमला जाण्यासाठी तुम्हाला जीपसुद्धा इथे उपलब्ध आहे, तर तुम्ही ते सुद्धा यूज करू शकता. आणि पुढे येऊन तुम्हाला एक चेकपोस्टला इथे चेकिंग वगैरे होते आणि त्यानंतरच तुम्हाला पुढे जाता येतं. तर ही ती चेकपोस्ट आहे.
इथे चेकिंग होईल आपली आता. मित्रांनो, बघू शकता तुम्ही की बऱ्याच गोष्टी इथे प्रॉपरली चेक केल्या जातात. तुम्हाला असं डायरेक्टली वरती देवस्थानला जाता येत नाही. वरती देवस्थानला जाण्यासाठी तुम्हाला इथे चेकपोस्ट चेकपोस्ट सगळं झाल्यानंतरच तुम्हाला, चेकिंग झाल्यानंतरच तुम्हाला पुढे जाता येईल. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे सव्वा सहा झाले आहेत आणि जस्ट मी तिरुमलाला पोचलो आहे आणि आता इथून पुढे दर्शनासाठी जायचं आहे. बघूया आता किती वेळ लागतो, कारण लाखो संख्येने भाविक इकडे येत असतात. सो आपल्याला आता किती वाजतील माहीत नाही. ठीक आहे, आता आपल्याला आतमध्ये मोबाईल घेऊन जाणं तर अलाउड नाही आहे किंवा कॅमेरा वगैरे आपण काहीच घेऊन जाऊ शकत नाही आहे. सो ते तुम्हाला लॉकरमध्ये ठेवायला लागतं. सो पुढचा व्हिडिओ मी शूट करेल. तर मित्रांनो, इथं तुम्हाला अशी फास्ट फूडची दुकानं वगैरे दिसतील आहेत.
శ్రీనివాస శ్రీ వెంకటేశ భక్తవత్సల భాగవత ప్రియ
तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही इथे दर्शनासाठी येताल बालाजीच्या, तर प्रॉपर इन्क्वायरी करा की कोणत्या गेटवरून तुम्हाला आत रांगेत जायचं आहे, दर्शनाच्या रांगेला लागायचं आहे, कारण थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं तुमचं. सो प्रॉपरली आधी तुम्ही इन्क्वायरी करूनच पुढे जावा, नाहीतर तुमचा उगाच वेळ इथे वेस्ट होईल. सो ही काळजी घ्या फक्त, न विसरता.
నందనందన నవనీత చోర పశుపాలక శ్రీ పాప విమోచన శిష్టపాలక కష్ట నివారణ దుష్ట సంహార దురిత నివారణ వజ్రమకుటధర వరాహమూర్తి గోపీ జనప్రియ గోవర్ధనోద్ధార.
Dasharathanandana Dashamukhamardana Gopi Janapriya గోవర్ధనోద్ధార.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही मागे बघू शकता मंदिर आहे बालाजीचं, म्हणजे वेंकटेश्वराचं मंदिर आहे. जस्ट आम्ही दर्शन घेऊन आता बाहेर आलो आणि तुम्ही बघताय खूप जास्त पाऊस आहे, त्यामुळे मला जास्त काही शॉर्ट्स कव्हर करता नाही आले. पण मी जेवढे काही शॉर्ट्स किंवा फोटोग्राफी किंवा व्हिडिओज कव्हर करायचा प्रयत्न केला आहे ते मी तुम्हाला व्हिडिओजमध्ये नक्की दाखवेल. आणि आज आपला तिरुमलाचा दिवस संपलेला आहे, म्हणजे आता इथे आपण दर्शन वगैरे घेऊन आता निघणार आहोत. आता सो फायनली आपण आत्ता पोचलो रूमवरती आणि खूपच छान दर्शन झालं, खूप छान प्रवास होता आणि पाऊसही खूप जास्त होता. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, तिरुपतीला येत आहे, ठीक आहे, बालाजीच्या दर्शनासाठी. सो तुम्हाला आधी लक्षात ठेवायचं आहे की काही गोष्टी आहेत महत्त्वाच्या ज्या मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुमचं जे बुकिंग आहे, म्हणजे तुम्हाला इथे ॲकोमोडेशन पाहिजे किंवा तुमचं राहण्याची जी काही सोय आहे ती तुम्हाला आधीच करावी लागते. म्हणजे थोडक्यात तुम्ही जर वेबसाईटवर गेला, तिरुपती तिरुमला तिरुपती तिरुमला दर्शन म्हणून वेबसाईट आहे, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या गोष्टी देईलच. पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्हाला जर तुम्ही प्लॅन करताय तिरुपतीला येण्यासाठी तर तुम्ही तीन ते चार महिन्याआधी त्याची तयारी करा. त्या संकेतस्थळावर, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही बुकिंग करू शकता. ॲकोमोडेशन प्लस तुम्हाला दर्शनाचं जर बुकिंग करायचं असेल तर तुम्ही करू शकता. कारण इथे दररोज पन्नास ते पन्नास हजार ते एक लाख संख्येने भाविक येत असतात, त्यामुळं तुमची गैरसोय होईल होऊ नये आणि धावपळ होऊ नये म्हणून त्यासाठी तुम्ही जर तीन चार महिने आधी जर बुकिंग केलं तर ते तुमच्यासाठी खूप सोयीस्कर राहील. आणि समजा जरी तुम्ही बुकिंग करायचं विसरलात की समजा राहण्याची सोय तुमची होऊ शकते, असा काही इश्यू नाही आहे इथे, पण समजा जर दर्शनाचं तुम्ही जरी मिस केलं बुकिंग करणं वगैरे, तर तुम्ही काय करू शकता की जी काही महत्त्वाचे इथे संस्थेचे केंद्र आहेत, ठीक आहे, तर जर कारण ही माहिती तुम्हाला जास्त कोणी देऊ शकणार नाही, तर तुम्ही काय करू शकता की जर तुमच्याकडून तिकीट घेणं मिस झालं आहे किंवा बुकिंगचं तुमच्याकडे टोकन नाही आहे, दर्शनाचा पास नाही आहे, तर तुम्ही काय करू शकता की दररोज रात्री दोन वाजता एक पंचवीस हजार ते वीस हजार, म्हणजे डिपेंड आहे की किती ते पासेस सोडणार आहेत, तर तुम्ही ते पासेस घेऊ शकता. म्हणजे त्याची मोठी खूप मोठी लाईन असते. तर ह्या फक्त जी केंद्र आहेत तिथेच तुम्हाला ते मिळू शकतात. म्हणजे की यासाठी तुम्हाला तीन तासाआधी जाऊन त्या रांगेत उभं राहावं लागतं. त्याच्यानंतर मग ते दोन वाजता ते पासेस देणं चालू करतात. त्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी जाऊन बालाजीचं, व्यंकटेश्वराचं तुम्ही दर्शन घेऊ शकता. तर ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, तर याची काळजी घ्यावी सर्वांनी, ही विनंती आहे. आणि जे काही डिटेल्स आहेत ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही ते बघू शकता. Thank you. So कसा वाटला तुम्हाला हा आपला तिरुपतीचा व्हिडिओ हे नक्की नक्की कमेंटमध्ये हे सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि thank you so much हा व्हिडिओ बघण्यासाठी. आता नेक्स्ट व्हिडिओ आपण आता आज आपण रेस्ट करून दुसऱ्या दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या आपण दुसरा अजून एक प्लेस एक्सप्लोअर करणार आहोत. सो मी त्याचासुद्धा व्हिडिओ शूट करणार आहे. सो नक्की बघा आपला सेकंड व्हिडिओसुद्धा आणि हा व्हिडिओ.